नाशिकसाठी नवीन चेहऱ्याला संधी, विखे पाटलांच्या वक्तव्याने नाशिकचा सस्पेन्स वाढलाय. विखे पाटील यांचं वक्तव्य, नाशिकसाठी नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल असं त्यांनी म्हटलं आहे. महायुतीच्या हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ यांची नावं आधीच नाशिकसाठी चर्चेत आहेत.
लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत ती या महायुतीची जी सुकाणू समिती आहे ते निर्णय करतात. तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळाली. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तोच आग्रह आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार, नवीन चेहरा द्यावा असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत करतील.
आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, आता आपण विखे पाटील यांचं वक्तव्य आपण पाहिलेलं आहे. नाशिकचा तिढा अजूनपर्यंत सुटताना सुटत नाहीये. छगन भुजबळ यांचं नाव आहे, हेमंत गोडसे यांचं नाव आहे. आणखी नवीन चेहऱ्याला संधी मिळणार असं विखे पाटील म्हणतायत. काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर मागच्या काही दिवसांपासून नाशिकचा जो तिढा आहे तो अद्याप कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी नाशिकच्या जागेवर हे दावा केलेला आहे आणि हे दावा जे आहे ते सोडताना दिसत नाहीये. मुख्यमंत्री सुद्धा अत्यंत आग्रही नाशिकच्या जागेवरती आहेत आणि त्याचनंतर उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा नाशिकच्या जागेवरती आग्रही आहेत. त्यामुळे नाशिकच्या जागेवर हे तिढा अद्याप कायम आहे आणि जी सूत्रांची माहिती आहे त्या माहितीनुसार पुढच्या 2 दिवसात नाशिकच्या जागेसंदर्भात स्वतंत्र बैठक घेऊन या सगळ्या संदर्भात दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा करणार असल्याची माहिती आहे. कालच आपण एकीकडे ऐकलेलं आहे, भुजबळ सुद्धा नाशिकच्या जागेवर दावा करून मला तरी ते दिल्लीवरून नाशिकमधून लढण्यासाठी सांगितलेलं आहे अशा पद्धतीचं खरं तर काल भुजबळांनी दावा केलेला होता. आणि त्यानंतर इथे कोणीही कॅन्डिडेट असेल तरी आम्ही त्याचं काम करू असंही भुजबळांनी स्पष्ट केलेलं होतं. आणि एकीकडे आपण बघितलं तर विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनी सुद्धा नाशिकच्या जागेवर दावा केलेला आहे. गेल्या 2 टप्प्यातनं मी खासदार आहे, हे माझं काम चांगलं आहे, मला मतदारांनी जे चांगलं कौल दिलेलं आहे, त्यामुळे खरं तर ही जागा मलाच मिळाली पाहिजे, मला तिकीट मिळालं पाहिजे असंही त्यांचा दावा आहे. त्यामुळे एकूणच आपण परिस्थिती बघितलं तर नाशिकच्या जागेवरनं तिढा अद्याप कायम आहे आणि मागच्या 2-3 दिवसांपासून नवीन नावं हे पुढे आलेले होते. त्यामध्ये प्रामुख्याने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, भाजपचे आमदार राहुल निकले आणि अजय बोरस्ते या दोघांची नाव पुढे आलेले होते. त्या खरं तर या दोघांनी सुद्धा अत्यंत सावध भूमिका घेत जे पक्ष किंवा आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते जे ठरवतील आम्ही ती भूमिका घेऊ एक अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली होती. आणि आता कालच नाशिक आणि दिंडोरी लोकसभा संघाची जी जबाबदारी खरं तर ज्या नेत्यावरती आहे ते राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक अत्यंत स्पष्ट मत जे आहे नाशिकच्या लोकसभा या जागेसंदर्भात व्यक्त केलेलं आहे. नवीन चेहऱ्याला संधी देऊ शकतात या पक्षाकडून किंवा अशा पद्धतीचा एक नवीन चेहरा पुढे येईल असंही काल जे आहे राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता नवीन चेहरा कोण असा प्रश्न जे आहे ते उपस्थित होत आहे. खरं तर आजच आता काही वेळापूर्वी जी माहिती आलेली होती त्या माहितीनुसार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत अजय खोरस यांना तातडीने मुंबईला मुख्यमंत्र्यांनी बोलवलेलं आहे आणि नाशिकच्या जागेसंदर्भात ते चर्चा करतील अशा पद्धतीची माहिती येत आहे. पण नवीन नावं जे आहेत ते पुढे येताना आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामध्ये प्रामुख्याने भाजप आणि शिवसेनेचे काही नेत्यांचं नाव जे आहे ते पुढे येताना आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. विखे पाटील यांचं वक्तव्य, त्यांच्या वक्तव्याने आता चर्चांना उधाण आलेलं आहे. नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप कायम आहे. छगन भुजबळ, हेमंत गोडसे, त्यानंतर आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्य, नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल असं सांगण्यात येत आहे. विखे पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत ती या महायुतीची जी सुकाणू समिती आहे ते निर्णय करतात. तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळाली. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तो आग्रह आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार, नवीन चेहरा द्यावा असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत करतील. लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत.